सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे संगमनेर. आवक 100 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6150 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 3500 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये, तर सर्वसाधारण दर 6825 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 3900 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6920 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 660 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6710 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.